नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या एक या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, मी नितीन बांडे, सांदणदरी येथे गेले 9 ते 10 वर्ष टुरिस्ट गाईड म्हणून काम करतो. मित्रांनो, मला असे बरेच कॉल येऊ राहिलेत की दादा, तुमच्या इकडचा काजवा महोत्सव कधी चालू होणार आहे? मित्रांनो, मी तुम्हाला सांगून देतो, दरवर्षाप्रमाणे याही वर्षी मित्रांनो मे महिन्याच्या लास्ट 2 हप्त्यामध्ये काजवा महोत्सव नक्कीच चालू होणार आहे. कारण की मित्रांनो, आता 2 दिवस झाले मित्रांनो, पाऊस झालेले आहे मित्रांनो आणि काजव्यांचं वातावरण निर्माण झाले मित्रांनो. काजव्यांना ज्या वातावरणामध्ये काजवे निर्माण होत असतात मित्रांनो, तसं वातावरण निर्माण झाले मित्रांनो. म्हणून मी सांगतो, हे लास्ट 2 हप्ते मे महिन्याचे, या मे महिन्याच्या लास्ट 2 हप्त्यामध्ये मित्रांनो नक्कीच काजवा महोत्सव सुरू होणार आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, जर तुम्हाला सांदणदरी येथे टेंट कॅम्पिंग आणि सांदणदरी येथे रॅपलिंगचा अनुभव घेण्यासाठी यायचा असेल मित्रांनो आणि सांदणदरी बघण्यासाठी यायचा असेल तर मित्रांनो, मी स्क्रीनवर नंबर दिलेले माझावाला, दिलेल्या नंबरवर संपर्क करून मित्रांनो तुम्हीसुद्धा येऊ शकताय मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा मित्रांनो. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.